नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, सगळ्यांचा लाडका आवडता बकासुर 2 महिना मैदानात हरला मागच्या आणि एका कालच्या का परवाच्या मैदानामध्ये गुलाल घेतला. तर नक्कीच मित्रांनी, लोकांनी खूप ट्रोल केलं, पण नक्की तो गुलाला आला. पण काही बकासूर प्रेमी असे पण म्हणत होते, जेव्हा एक नंबर आणि दोन नंबर करेल, जेव्हा एक नंबर करेल तेव्हाच कमबॅक झाला असं म्हणतील, असे काही काही लोक म्हणले मला कमेंटमध्ये. तर मित्रांनो, नक्कीच बकासूर कमबॅक करेल. मी असं म्हणत नाही की बकासूरनेच काय एक नंबर करावा, तर तसं नाही आहे की लोक त्याला ट्रोल करतात, त्याला ट्रोल करतात म्हणून मी बकासूर एक नंबर करावा हे असं म्हणत आहे. तर नक्कीच मित्रांनो, आता घोटचा सर्जा ते अपडेट आपल्याला आलेले आहे. तर नक्कीच घोटचा सर्जा आणि बकासूर कधी पळणार? तर नक्कीच आता जयंत केसरीचं मैदान होणार आहे 16 मार्चला कासेगाव येथे. तर नक्कीच तिथे घोटचा सर्जा आणि बकासूरची गाडी पळणार आहे. 100% पहिरा फिक्स आहे. प्रथम क्रमांक 5 लाख रुपये आहे. तर मित्रांनो, येत्या मैदानात बकासूर कमबॅक नक्कीच करेल. सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. धन्यवाद.